ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विधान परिषदेच्या सभापतीपदी प्राध्यापक राम शिंदे यांची निवड होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तुफान फटकेबाजी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी प्राध्यापक राम शिंदे यांची एकमताने निवड करण्यात आली असून या निवडीनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात त्यांचे अभिनंदन करताना तुफान फटकेबाजी केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
असंच एकदा बारववाडी या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला होता आणि तिथले शेतकरी तुकाराम जाधव यांच्या शेतीमध्ये नांगरटीचं काम चाललं होतं आणि तो लाकडी नांगर त्यांना खुणावत होता, कारण ते हाडाचे शेतकरी आहेत. आणि मग लगेच त्या ठिकाणी त्यांनी नांगर हाती धरला आणि नुसतं फोटो पुरतं नाही तर प्रत्यक्ष शेतकरी ज्या प्रकारे नांगरटीचं काम करतो तशा प्रकारे आपला अर्धा दिवस तिथे घालवला आणि शेती करण्याचं जे काही कौशल्य आहे आणि एक हाडाचा शेतकरी म्हणून जी काही अपेक्षा आहे ती त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण केली. आता नांगर हाती धरायचा नाही आहे, बेल हाती धरायची आहे आणि त्या बेलच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांवर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे. पण आम्ही चांगले विद्यार्थी आहोत, कधी कधीच आम्ही खरं म्हणजे नाही, महाजन चांगले विद्यार्थी असतात, समोर कोण बसलाय त्याच्यावरनं मग त्यांचं ठरतं. आपण या सभागृहाला वरिष्ठ सभागृह म्हणतो. आजही दोन्ही सभागृहांच्या पीठासीन जे अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये मोठा मान हा विधान परिषदेच्या सभापती.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. त्यानुसार महायुतीकडून प्राध्यापक राम शिंदे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर त्यांचा एकमेव अर्ज सभापती पदासाठी दाखल झाल्यामुळे त्यांची एकमताने बिनविरोध निवड झालेली आहे. या निवडीनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदनपर भाषणात तुफान फटकेबाजी केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.